नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयाचं बोनस जाहीर करण्यात आलेलं आहे. याच बोनसाच्या वितरणाच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये जास्तीत जास्त दोन हेक्टराच्या मर्यादेपर्यंत अर्थात प्रति शेतकरी जास्तीत जास्त चाळीस हजार रुपयेपर्यंत हा बोनस वितरित करण्यासाठी मंजूरी देण्यात आलेली आहे. परंतु अद्यापही शेतकऱ्यांना या धानाचा बोनसचं वितरण करण्यात आलेलं नाही आहे. राज्यातील लाखो शेतकरी या धानाच्या बोनसच्या प्रतीक्षेत आहे आणि यासाठी विविध लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्यात आलेला आहे. म्हणजेच की यापूर्वी पाहिलं होतं की धानाचं बोनस वितरित करत असताना यांच्यामध्ये नोंदणी करत असताना मोठ्या प्रमाणात गैरप्रकार दिसून आलेले होते, त्यांच्यावरती चौकशी लागलेली होती. चौकशी झाल्यानंतर आता या धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली होती. म्हणजेच की अठराशे कोटी रुपयाचा निधी तरतुदी करण्यात आलेली होती. यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे कोटी रुपयाचा निधी हे शेतकऱ्यांना या धानाचा बोनस वितरित करायला सुरुवात केलेली होती. यांच्यामध्ये शेतकरी आपल्या धानाची विक्री केली आहे अशा शेतकऱ्यांना व्हेरिफिकेशन करून धानाचा बोनसचं वाटप करण्यासाठी, परंतु ज्या शेतकऱ्यांचा अद्यापही धानाची विक्री झालेली नाही असे शेतकरी ज्यांची धानाची विक्री झालेली आहे परंतु त्यातील शेतकरी सुद्धा अद्यापही धानाच्या बोनसच्या वितरणाच्या वंचित होते. ज्यांच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट, जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी शेतकऱ्यांसाठी धानाच्या बोनससाठी आपली नोंदणी केलेली आहे, विक्री के झालेली आहे असं म्हणजेच की बँकेचं व्हेरिफिकेशन ही एक प्रक्रिया यांच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. सुरुवातीला आपण पाहिलं होतं की धानाच्या बोनससाठी नोंदणी आवश्यक, ई पीक पाहणी आवश्यक, पुन्हा यांच्यामध्ये तपासणी आणि तपासणीनंतर नवीनच यांच्यामध्ये बँक व्हेरिफिकेशन ॲड करण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी किंवा जे काही इतर गारपीट वगैरे आहे यांच्यामध्ये जशी की के वाय सी केलेली असेल तशाच प्रकारची काही के वाय सी यांच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांचं नाव, आधार कार्ड नंबर असेल, बँकेचं अकाउंटचं डिटेल असतील बरोबर असेल माध्यमातून तपासलं जातं व नोंदणी बरोबर झालेली आहे की नाही, शेतकऱ्यांना नावासमोर आधार बँकेचं चुकीचं अकाउंट आहे का जोडल्यात तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. म्हणजेच की यांच्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून धान उत्पादक शेतकऱ्यांची जी बीम्स प्रणालीवरती यादी अपलोड करण्यासाठी आलेली आहे, यादीमध्ये देण्यात आलेल्या माहितीमध्ये शेतकऱ्यांचा अकाउंट नंबर, आधार कार्ड असेल, माहिती बरोबर असेल ही तपासण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यांच्यामध्ये धानाचा बोनससाठी धानाची विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे. या धानाच्या विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे. ज्यांची विक्री झालेली नसेल परंतु धान बोनस वितरित करण्यात आलेले नाही अशा शेतकऱ्यांनी यांच्यावरती माहिती अद्यापही आलेली नाही.
शेतकऱ्यांच्या नावामध्ये दुरुस्ती आहे किंवा नाही, यांच्यामध्ये काही दुरुस्ती आलेली आहे की नाही, अशा शेतकऱ्यांचे नाव, आधार कार्ड, बँक व्हेरिफिकेशन हे बँक व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून पार पडण्यात आलेलं आहे. मध्ये की धान बोनस मिळालेलं नसेल तर आपल्या बँक अकाउंट व्हेरिफिकेशनचं प्रक्रिया बाकी असेल, तपासण्यात प्रयत्न असेल व प्रक्रिया बाकी.